रामकृष्ण हरी. आज आपण जाणून घेणार आहोत की आळंदीवरून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघाली तर तेव्हा तेथील वरचा कळस जो होता तो का हलला, त्यामागचं कारण काय असेल? तर जे- जेव्हा टाळनाद टाळा टाळांचा नाद होतो, मृदुंग नाद होतो, तेव्हा असे समजले जाते की पालखी प्रस्थानाच्या वेळी कळस हलतो. मग ते कळस हलतो म्हणजे नेमकं काय होतं? तर जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी ही समाधी घेतलेली होती तेव्हा ज्ञानेश्वर महाराज जेव्हा समाधीतून बाहेर येतात तेव्हा त्या समाधीतून काही लहरी बाहेर येतात आणि त्या लहरी ज्या आहेत त्या कळस कळसापर्यंत गेल्या की तो कळस हलतो व तिथून पालखी जी आहे ती प्रस्थान होते असं मानलं जातं. ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत भिंत देखील चालवली होती, रेड्याकडून वेद सुद्धा वधवले होते. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.